मित्रांनो नमस्कार, Kokan Cho Amit या चॅनलमध्ये पुन्हा आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर मी आज आहे वरळीला. या ठिकाणी खूप चर्चेचा विषय आहे, तो म्हणजे मुंबईमध्ये दुसरं मरीन ड्राईव्ह चालू झालंय, ते पण आपल्या वरळी सीबीएस येतं. खूप छान आणि सुंदर बनवण्यात आलंय. खूप पर्यटक किंवा प्रेक्षक किंवा लोक या ठिकाणी जातात आणि खूप एन्जॉय होते. समुद्र संध्याकाळची पूर्ण चिल केली जाते. अशा प्रकारे नवीन मरीन ड्राईव्ह आपल्या मुंबईत तयार झालाय, तो आपण बघायला चाललोय. चला मग जाऊया वरळी सीबीएसला मुंबईचा नवीन मरीन ड्राईव्ह बघायला. तो रस्ता ना नवीन आपलं जे बनलंय वरळी सीपीएसला नवीन मरीन ड्राईव्ह, अशा ठिकाणी रस्ता मी वरळी सीपीएसला आहे, बघू शकता आपण. अपंग व्यक्ती असते तर असं या ठिकाणी ना असा रोड्स आहे, त्या रोडने आपण आतमध्ये जाऊन आपण खाली बघू शकता आणि या दिशेने आपण असं जाऊ शकता खाली. तर आपण ह्या सीडीवर जाऊया, चला. अशा प्रकारे या ठिकाणी ना भुयारी मार्ग करण्यात आला, बघू शकता आपण. या भुयारी मार्गातून आपण हे दोन हायवे आहेत समोर दिसतं आपला, हायवेच्या खालून भुयारी मार्ग आहे. नवीन बनलेला मरीन ड्राईव्ह म्हणजे वरळी सीपीएस या ठिकाणी जाण्यासाठी. प्रसंगात कोण व्यक्ती असतील किंवा वयोवृद्ध असतील तर ज्यांना सीडी उतरायला जमत नसेल अशा लोकांसाठी असा रस्ता बांधण्यात आला आहे, आपण बघू शकता. आणि हा समोर भुयारी मार्ग आहे, इथून सरळ लगभग 2 ते 3 मिनिटं चाललं की आपण नवीन बनलेला वरळी सीपीएस म्हणजे मुंबईचा सेकंड मरीन ड्राईव्ह या ठिकाणी आपण पोहोचणार. तर जाऊया मग, लोक पण समोर जातात बघा, लहान मुलं मजा करत करत. तर अशा प्रकारे स्टेप्स आहेत, या आपण स्टेप चढलो ना वरती की आपण मरीन ड्राईव्ह बघणार आहोत नवीन मुंबईचं, बघू शकता आपण. मित्रांनो हा आहे मुंबईचा नवीन मरीन ड्राईव्ह, आपण बघू शकता. अशा प्रकारे चिल करण्यासाठी खूप छान आणि सुंदर आहे, है ना. तर अशा प्रकारचं डस्टबिन या ठिकाणी आपण बघू शकता. त्या ठिकाणी कोणी कचरा करण्यासाठी अशा उत्तम सोय करण्यात आली कचरा होण्यासाठी. बघताना सायकल पार्किंग ठेवलं जातं, म्हणजे आपण या ठिकाणी सायकल ट्रॅकिंग पण करू शकता. अशा प्रकारे पार्किंगचे लॉट पण ठेवण्यात आला. अशा प्रकारे ना बसण्याची सुविधा पण या ठिकाणी करण्यात आली. बेंचेस आहे लाईक बघू शकता आपण, अशा प्रकारे आहे. प्रकारे ना गार्डन आहे आपण बघू शकता. आणि ह्या ठिकाणी असे बसण्याचे बेंचेस आहेत किंवा किती सुटेबल जागा आहे ना बसण्याकरता, युनिक आहे, खूप छान आहे बसण्यासाठी. आणि समोर असा ना समुद्र किनारा, खूप चिल्ड वाटतं या ठिकाणी, मनमुक्त शांत बसावं असं समुद्र किनारा. असं या ठिकाणी सेम मरीन ड्राईव्ह असे बसण्याची व्यवस्था पण करण्यात आली, बघू शकता आपण.
समोर बसण्याची सुविधा कशा प्रकारे ना, अंडा टाईप आहे, दगड आहे, आपण बघू शकता. अशा प्रकारे सुविधा आहे बसण्यासाठी. तर बसून बघूया. नाईस, छान रिलॅक्स वाटतं, खूप छान आहे, खूप मस्तपैकी बनवण्यात आलं वरळी नवीन सीपीएस. अजून काय बाकी खूप फिरायचं आहे. आशा करतो आपण ब्लॉग हा पूर्ण बघाल. चला. तर मित्रांनो, आपण एवढी गर्दी बघता ना, ही कुठली काय म्हणजे फोटो काढण्यासाठी गर्दी नाही, ही फक्त ना या ठिकाणी शूटिंग चालू आहे. आज जर कुठल्या गाण्याची किंवा सॉन्गची शूटिंग चालू असेल, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. अशा प्रकारे सायकल पार्किंगची पण सुविधा या ठिकाणी मस्त छान आणि सुलभ करण्यात आली आहे, आपण बघू शकता. असं ना ॲरो दिसतं आपल्याला, एक सरळ चालला आहे आणि माझ्या पाठीमागे चाललं आहे. हे जॉगिंग ट्रॅक आहे या ठिकाणी. अशा प्रकारे खूप लांबच्या लांब असं जॉगिंग ट्रॅक या ठिकाणी आहे. नवीन वरळी सीपीएस म्हणजे नवीन मरीन ड्राईव्ह हे लगभग 7.5 किलोमीटर अंतराच्या म्हणजे या भागामध्ये सेटअप करण्यात आलं किंवा डेव्हलप करण्यात आलं आहे. खूप छान आणि सुंदर या ठिकाणी सेटअप आहे. अजून काही ठिकाणी काम चालू आहे, थोड्या दिवसांनी अजून पूर्ण होईल, बघू शकता आपण. तर मित्रांनो, लगभग ना संध्याकाळचे 5:30 वाजतात आणि आपण बघतो ना सूर्यदेव हा मावळच्या दिशेने चालला आहे, मावळतोय. आपण बघ किती सुंदर आणि छान दृश्य आहे ना त्या ठिकाणी ना बसून खूप छान बघायला भेटतं. तसं या ठिकाणी बसायला पण खूप छान आहे. असं असं आपण मरीन ड्राईव्हला बसतो ना, अशा प्रकारे ठिकाणी सेटअप आहे. आपण बघू शकता खूप लांबच्या लांब अशी चौपाटी आहे चालण्यासाठी, वॉकिंग करण्यासाठी किंवा धावण्यासाठी, किंवा आपण या ठिकाणी सायकलिंग ट्रॅकिंग पण करू शकता. अशा प्रकारे या ठिकाणी आहे. हा नवीन कोस्टल रोड आहे ना, आपण बघू शकता मुंबईपासून चालू होतो तो आपल्या या ठिकाणी पुढं वरळी सीलिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन जोडला जातो. तर एक नवीन प्रकल्प खूप छान आहे. ट्रॅफिकचं खूप कमी या प्रमाण होतं. आपण बघू की किती ना जलद गतीने गाड्या जातात आपण बघता या ठिकाणी. फक्त अशा प्रकारे पण काम चालू आहे अजून या ठिकाणी. आता जाण्याची एंट्री बंद आहे कारण काम चालू आहे. जेव्हा पण हे बनेल ना खूप छान आणि सुंदर असेल. का आता सिक्युरिटी गार्ड बोलले किंवा जे पण या ठिकाणी सुरक्षा रक्षक आहेत ते बोलले की आतमध्ये जाण्यास सक्त मनाई आहे, तर आपल्याला लांबूनच दाखवतो आपण. मग किती सुंदर आणि छान बनेल ना, कल्पना करा पुढे. आणि या बाजूला असा आपला निसर्ग किंवा समुद्र किनारा आणि या बाजूला आपला नवीन मरीन ड्राईव्ह म्हणजे वरळीचा CPS.
तर मित्रांनो, आपण बघताय बसण्यासाठी काही सुविधा करण्यात आली. आपल्याला मगाशी पण दाखवलं मी. अशा प्रकारे आहे सुविधा बसण्यासाठी. या ठिकाणी गोल अंडा टाईप किंवा असं आहे, त्यात चौकोन आहे असे बघू शकता आपण. आणि हा वॉकिंग रस्ता, आपण संध्याकाळी वेळ ना मस्त जॉगिंग किंवा रिलॅक्समध्ये या ठिकाणी रविवारचं खूप गर्दी असते रविवार या ठिकाणी. लोकांना माहीत पडलं की हा नवीन आपला मरीन ड्राईव्ह सुरू झाला, तर लोकांची, प्रेक्षकांची किंवा पर्यटकांची गर्दी या ठिकाणी खूप वाढते. स्पेशली शनिवार रविवार बघाल ना तर खूप गर्दी असते या ठिकाणी. आज मी बसू या ठिकाणी, आपण बघाल ना बसायला, माझ्या पाठी दाखवतो आपल्याला की छान आणि सुंदर बसायला ना. आणि समोर दर्या किंवा समुद्र किनारा आहे आणि लगभग संध्याकाळी 5:30 वाजलेत, सूर्य हा मावळतो. तर खूप छान दृश्य आहे. तर खूप मनाला प्रसन्न वाटतं, भारी वाटतं. नवीन जो आपला कोस्टल रोड बनला वरळी सीपीएसला, लगभग 7.5 किलोमीटरचा हा वरळी सीपीएस बांधलेला, म्हणजेच मुंबईचा नवीन मरीन ड्राईव्ह आपण म्हणतो. तर खूप छान आणि सुंदर बांधला आहे. तर मित्रांनो, संध्याकाळी 6 वाजलेत आणि लगभग काळोख किंवा अंधार होत आला आणि समोर बघताना आपण सूर्य मावळतोय. हे बघा, हे लोक खूप खास लोक जास्त येतात या ठिकाणी बघायला. तर खूप छान आणि सुंदर हा दृश्य समोर आहे. समोर असं चिन्ह म्हणजे सायकलची पार्किंग. या ठिकाणी 1, 2, 3, 4, लगभग 4 सायकल आपण पार्किंग करू शकता. अशा प्रकारे ॲरो देण्यात आला की आपण या ठिकाणी आपल्या आणणाऱ्या सायकल पार्किंग करू शकता. तर मित्र, आपण बघता सायकलिंग ना, हा सायकलचा ट्रॅक आहे, आपण बघू शकता कशा प्रकारे ॲरो द्यायचा आला, ह्या म्हणजे या साईडला जाण्यासाठी किंवा सहज जाण्यासाठी. अशा प्रकारे या ठिकाणी असे ॲरो देऊन हा सायकलिंग पार्क आहे. आपण समोर बघता लोक सायकल चालवतात, बघू शकता आपण. ॲरोप्रमाणे सायकल चालवा खूप योग्य ते मार्गदर्शन या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, लगभग ना संध्याकाळी 6:30 वाजलेत आणि आपण वरळी सीबीएसला गर्दी बघू शकता लोकांची येण्यासाठी किंवा लोक शांत किंवा असं सुंदर वातावरण अनुभवण्यासाठी या ठिकाणी येतात, बघू शकता आपण. तर मित्रांनो, काही काही टप्प्यामधून काम बाकी आहे, आपण बघू शकता. जसे सगळं पूर्ण तयार होईल ना, खूप छान आणि सुंदर असेल वरळी सीबीएस आपलं मुंबईचं नवीन मरीन ड्राईव्ह.
मित्रांनो, हा आहे आपल्या मुंबईचा नवीन मरीन ड्राईव्ह म्हणजे वरळी सीपीएस. आपण या येणाऱ्या सिनेमामध्ये किंवा एखादा बॉलिवूडचं सॉन्ग किंवा पिक्चरची मूवीची शूटिंग या ठिकाणी लगभग होऊ शकते. एवढा छान आणि सुंदर लगभग बांधण्यात आलं आहे. या ठिकाणची सुविधा किंवा फॅसिलिटी बोलाल ना, खूप छान आणि सुंदर सुविधा आहे. जर आपल्या संघातील वयोवृद्ध माणसं असतील तर अशा भुयारी मार्ग येताना असं वेगळ्या प्रकारचा रॅम्प बांधण्यात आला आहे, तर त्यांना शिडी चालायचं काही म्हणजे हे कष्ट होणार नाही. सरळ आपण रॅम्प घेऊ शकता, अशी छान सुविधा आहे. आणि वरती आपण वरळी सीपीएसला आलात ना त्या चौपाटी, तर आपण बघाल ना, खूप छान आहे, सुंदर आहे. जॉगिंग ट्रॅक असेल, सायकलिंग ट्रॅक असेल किंवा बसण्याची सुविधा असेल, खूप छान आहे, सुंदर आहे. सगळ्यात खास आकर्षण म्हणजे पर्यटकांचं ना या ठिकाणी मावळणारा सूर्य. लगभग संध्याकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत या काळामध्ये खूप गर्दी असते लोकांना मावळता सूर्य बघण्यासाठी. एवढं खूप आणि छान सुंदर बांधलं. तर आपल्याला ब्लॉग आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.